नमस्कार मित्रांनो, हिला म्हणतात 2026चं मॉडेल, टॉप मॉडेल. ते पण मित्रांनो एकदम ऑटोमॅटिकमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी बाबा आगोने यांनी खरेदी केलेली आहे. जबरदस्त क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा, माप बघा आणि क्वालिटी बघा मित्रांनो. सगळ्यात अगोदर क्या बात आहे, एकच नंबर मित्रांनो. पोझिशन बघा, ही पोझिशन जागावर खरेदी करतानाची पोझिशन आहे मित्रांनो. क्या बात आहे, एकच नंबर मित्रांनो. टॉप क्वालिटी मॉडेल याला म्हटलं जातं. टॉप क्वालिटी 2026चं मॉडेल आहे मित्रांनो. ही गाडी उद्या शुक्रवारी 23 जानेवारी 2026 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे मित्रांनो. लवकरात लवकर ही क्वालिटी घेण्यासाठी संपर्क साधा बाबाभाऊ आगोणे व संतोष आण्णा आगोणे. मित्रांनो, शिवाभाऊ आगोणे यांची हीच ती काठेवाडी शेळींची गाडी आहे. बाबाभाऊ आगोणे त्यांचे भाऊ आहेत आणि संतोष आण्णा आगोणे देखील त्यांचे भाऊ आहेत. तर मित्रांनो, ही गाडी त्यांचीच गाडी आहे, शिवाभाऊ आगोणे यांचीवाली. क्वालिटी बघा मित्रांनो, जबरदस्त. पहिलं, दुसरं, तिसरं वेत, जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये उंच पूर्ण माप आहे मित्रांनो. फुल चमकच्या डबल हड्डी क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल 65 शेळी, 12 मेंढी आहे. 65मध्ये मित्रांनो 55 शेळी गाभण आहे, 10 शेळी फक्त जनलेली आहे मित्रांनो. 55 शेळी तुम्हाला गाभण घ्यायला भेटणार आहे मित्रांनो. काय चेहरापट्टी आहे, काय शिंगडी, सगळं मित्रांनो जबरदस्त, एक नंबर, एक नंबर क्वालिटीमध्ये मित्रांनो बाबा आगोणे यांनी हा माल खरेदी केलेला आहे. आता हे बघा मित्रांनो, हे आहे तिसरं वेतातलं मॉडेल, लाल तेलंगी. मित्रांनो, दुधाला फुल चालणार आहे. दुधाच्या मोटरी असतात तेलंग्या शेळ्या, तुम्ही पाहू शकता. खाली घागर बघा, त्याच्यानंतर हे एक वक्कल बघा मित्रांनो. टोटल 7.75 मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. 7.75 मिनिटामध्ये तुम्हाला जी गाडी आपली उद्या शुक्रवारी 23 तारखेला 23 जानेवारीला चाळीसगावमध्ये येणार आहे, त्या गाडीमध्ये टोटल काय क्वालिटी असणार तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार. तुम्ही तर पहिल्या दोन शेळ्या पाहिल्या का पहिल्या वेतातलं? हे बघा पहिल्या वेतामध्ये आणि पहिल्या वेतामध्ये मित्रांनो माप बघा, याला म्हणतात माप मित्रांनो. जवानीच्या शेळ्यात एकदा जर तुम्ही घेऊन गेले ना, पुन्हा पुन्हा मित्रांनो तुम्हाला शेळ्या बदलवायची गरज नाही, शेळ्या मार्केटला लावायची गरज नाही. हेच मित्रांनो याच जवानीच्या शेळ्या तुमचा पूर्ण वाडा भरतो. असे जवानीचं टॉप मॉडेल तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. फुल शेळींच्या स्ट्रक्चरमध्ये मोठ्या मापामध्ये तुम्हाला पहिल्या वेताच्या मित्रांनो या पाठरी घ्यायला भेटणार आहेत. काही दुसऱ्यामध्ये, काही तिसऱ्यामध्ये. जबरदस्त क्वालिटी मित्रांनो बाबा आगोणे यांनी खरेदी केलेली आहे. 100 पैकी 100 मार्क टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो शेळ्या या उद्याला, कधी उद्याला. लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवा. ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या टॉप क्वालिटीमध्ये त्यांनी लवकरात लवकर तयारी करा. आज रात्रीच निघायची तयारी करा, कारण की मित्रांनो टॉप क्वालिटीच्या शेळ्या जास्त दिवस राहत नाही, लगेच विकल्या जातात.
कारण की क्वालिटी क्वालिटीच असते मित्रांनो. जवळपास 10 ते 12 दिवस बाबा आगोणे यांना तिकडे गुजरातमध्ये गीर जंगलमध्ये, भावनगर जंगलमध्ये खरेदी करण्यासाठी मित्रांनो त्यांना गेलेला आहे. आणि तेव्हा कुठून तरी 10-12 दिवसामध्ये मित्रांनो ही क्वालिटी त्यांनी जंगलातून शोधून काढली, खाणीतून काढलेली क्वालिटी मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये मॉडेल आहे, एकच नंबर क्वालिटी आहे. बघा पाठरे बघा, एकदम जवानीच्या बघा काय माप आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. मित्रांनो, क्वालिटी असले म्हणजे ऑटोमॅटिक आपल्या तोंडातनं तारीफ शेळींची निघालीच पाहिजे. ज्या लोकांना माझा अनुभव आहे ते लगेच सांगतील. क्वालिटी असले म्हणजे मित्रांनो आपण 100% त्या क्वालिटीचं जे नाव घेणं, जे तारीफ असते ते आपण 100% करतो. बघा जोडा बघा, एकदम मोरणी, हा हा खाली पावर बघा मित्रांनो, जोडा एक नंबर, मूर्ती छोटी कीर्ती महान तिकडची बघा, हे तर चांगलं माप आहे ते बघा. हे थोडं क्रॉसमध्ये पण दुधाला चांगलं चालणार आहे, तुम्ही पाहू शकता. हा जोडा तुम्ही <coughs> सॉरी मित्रांनो, हा जोडा तुम्ही शोकसाठी घरासाठी घेऊ शकता, जोडाचे जोडा, बरोबर. हा एक आठवडीमध्येच पण थोडा कलरमध्ये आलेला आहे, थोडा क्रॉसमध्ये, बरोबर, पण टॉप क्वालिटी, टॉप मॉडेल मित्रांनो हे देखील, बरोबर. तुम्ही पाहू शकता जंगलामध्ये काय चरताय तरी पण क्वालिटी बघा काय आहे मित्रांनो. जंगलामध्ये फिरून ही क्वालिटी जर समजा तुम्ही जर शोक करणार असणार, शेळींना चांगला जीव लावणार असणार तर लय मित्रांनो तुमच्यापाशी मापसे माप बनणार आहे हे देखील. हे पण बघा, हे एक वक्कल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. खतरनाक क्वालिटी मित्रांनो. दिवस गेले, माल कमी भेटला म्हणून मित्रांनो बघा जंगलामध्ये माल कमी म्हणून त्यांनी मेंढ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हे सांगतोय जे मित्रांनो रिअल सत्य कडू सत्य तुम्हाला सांगतो, मेंढ्या सहसा जास्त आणत नाही, कारण की मित्रांनो जास्त करून ते शेळ्या आणत असतात. पण आता 12 दिवस झाले जंगलात राहून आणि माल भेटत नाही, कारण की मित्रांनो बाबा आगोणे, संतोष आण्णा आगोणे यांना जो माल लागतो खरेदीला तो असा टॉप क्वालिटी लागतो, म्हणून कमी भेटला चालेल पण माप नाकच आणायचं गाडीचं. शेळ्या तशा आणायच्या बघा कशा शेळ्या मित्रांनो, क्वालिटी पण शेळ्या, जवानीच्या शेळ्या मित्रांनो. ही क्वालिटी ना तुम्हाला चाळीसगावमध्येच पाहायला भेटणार आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगतो मी, ही जी क्वालिटी ना तुम्हाला चाळीसगावमध्ये प्लस बाबा वाघोणे यांच्याकडे ही क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. जबरदस्त टॉप क्वालिटी मित्रांनो, खरंच एकदम म्हणजे शेळ्या पण मित्रांनो मन प्रसन्न झालं, खरंच क्वालिटी आणलेली मित्रांनो. अशा क्वालिटी खरेदीसाठी ना 10 काय 15 दिवस लागतील, पण विक्रीसाठी 5 दिवस लागणार नाही. अशी क्वालिटी विक्री लगेच 2 दिवसात होतील. आणि मेंढ्या बघा, शेळ्या जरी कमी भेटल्या, मेंढ्या घेतलेल्या, पण मेंढ्या पण चांगल्या घेतलेल्या आहेत, मेंढ्या पण टॉपच्या घेतलेल्या आहेत. असं नाही की माल भेटत नाही म्हणून काय पण नाही घ्यायचं. मेंढ्या घेतल्या त्यांनी, पण मेंढ्या पण टॉपच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे मेंढींचं पण क्वालिटी तुम्ही पाहू शकता. मेंढीमध्ये पण खूप चांगलं काम आहे त्यांचं. शेळ्या जरी कमी भेटल्या पण मेंढ्या पण त्यांनी टॉपच्याच घेतल्या. जसं शेळ्या टॉप क्वालिटीमध्ये तशा मेंढ्या पण टॉप क्वालिटीमध्ये, बरोबर. तुम्ही पाहू शकता. फक्त मेंढींचं मित्रांनो माझं त्यांना विचारायचं राहिलं आणि त्यांनी मला सांगायचं राहिलं की मेंढ्या गाभण किती आणि जनलेल्या किती, बरोबर. तर तुम्ही त्यांना तेवढं फोनवर तुम्ही मेंढींच्या किमती वगैरे आणि गाभण किती जनलेल्या किती तुम्ही त्यांना विचारू शकतात. टोटल 12 मेंढ्या आहेत.
हिला एक कोकरू दिसतं वाटतं बघा, तुम्ही पाहू शकता तिथे कोकरू दिसतं, म्हणजे एक जनलेली असावी बहुतेक, बाकी तुम्ही कन्फर्म करून घ्या. किमती काय असतील मित्रांनो, क्वालिटी क्वालिटीच विकली जाते. तुम्हाला जर ऑनलाईन घ्यायचं असेल तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता आणि जर तुम्हाला इथे येऊन खरेदी करायची असेल तुम्ही इथे येऊन पण खरेदी करू शकता. बघा काय लागलं आहे मित्रांनो, क्या बात आहे. चालू जनलेल्या शेळ्या आहेत, दुधाला असणाऱ्या शेळ्या आहेत, 10 शेळ्या फक्त जनलेल्या आहेत, बाकी 55 शेळी गाभण आहे. टोटल 65 शेळी आणि 12 मेंढ्या असं काहीतरी मित्रांनो, जवळपास 77चं माप हे उद्याला चाळीसगावमध्ये येणार आहे. लवकरात लवकर तुमच्या मित्रांना, तुमच्या कोणी असतील नातेवाईकांना ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या आहेत, कधीपासून विचार करताय, पूर्ण 2025 त्यांचा संपला असेल विचार करून करून, तर त्यांना मित्रांनो सुवर्ण संधी, खूप चांगली क्वालिटी येते मित्रांनो. आणि हा जेवढा 1-1.5 महिना आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्हाला गाभण शेळ्या घ्यायला भेटतील, नंतर गाभणी शेळ्या भेटणार नाहीत. मग परत तुम्ही म्हणशाल की आम्हाला गाभणी म्हणून खाली भेटल्या, कारण की तिकडे जे शेतकरी ज्यांच्याकडे घ्यायला गेलो ते पण तेच सांगतात, चालू लागलेली, चालू लागलेली, एक महिना लागलेली, एक महिना दीड महिन्याची शेळी मित्रांनो समजत नाही. म्हणून सांगतोय आता शेळ्या उमटलेल्या आहेत, कासी सोडलेल्या आहेत, चिक आलेले आहेत, पोटावरती समजतंय की शेळ्या गाभणी आहेत. म्हणून सांगतो लवकरात लवकर खरेदी करा. एवढ्या महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये तुम्ही शेळ्या खरेदी करा. क्वालिटी बघा, शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, जवानीचा माल आहे मित्रांनो. लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा. पुन्हा सांगतो, गाडी उद्या शुक्रवारी 23 जानेवारी 2026 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.